मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
साईराम भावांनो, मी काल जरा आजारी होतो.
तुम्ही
काल संध्याकाळी आम्ही नाश्त्याला थांबलो चहा प्यायला. तिथना मी प्रवास चालू केला. तिथून मी आजारी झालो. एवढा आजारी होतो का मला जीवावर मी येऊन वस्तीच्या ठिकाणी थांबलो आणि तिथं मी शूट केलं नाही, कारण की मला जेवायला उठलो नाही आणि कोणत्याच गोष्टीला मला साथ भेटत नव्हती. एवढा आजारी पडलेलो, इन्फेक्शन झालते आणि ताप थंडी वगैरे सगळंच झालतं. त्यामुळे मी तिथं ब्लॉग तो काल तिथेच एंड केला आणि आजचा चौथा दिवस. आणि आता मी सकाळी पण नाही शूट केला, कारण की सकाळी पण बरा नव्हता वाटत. तर मी कसा तरी चाललो आणि चालून चालून आता आम्ही आलोय कसारा घाटाच्या खाली. आता मी जरा बरा वाटतंय आणि इथून आम्ही जाणार आहोत, कसारा घाट चालणार आहोत. इथून पुढे तुम्हाला ब्लॉग चालू राहील आणि इथून पुढे तुम्हाला सगळी जर्नी बघायला मिळेल. आता आम्ही इथं घाटनदेवी या ठिकाणी पोहोचलोय. इथं दुपारचा जेवण आहे आमचा आणि आता आजची रनिंग खूप कमी आहे, त्यामुळं आज जास्ती काही एवढा रिस्क नाही चालायचा. उद्या 2 दिवस जरा जास्ती रनिंग आहे. आणि आता आम्ही इथं जेवायला थांबलोय. इथनं आता घाटाच्या वरती आलो आम्ही. तिथनं पुढं जरासं जवळच आहे वस्तीचं ठिकाण, त्यामुळं इथे जास्ती वेळ रेस्ट करू ना मग निघू इथून आम्ही.
पाणी आमच्या पाणी बाबा.
काही आता आम्ही घाटनदेवीवरून निघालोय. आता पुढं कसाऱ्याच्या पुढं आमचा 13-15 किलोमीटर काहीतरी वस्ती आहे आमची, डायरेक्ट नाईट आहे. आणि मधीन आम्ही 2-3 वेळा थांबू. माझ्यासोबत आहेत आता सध्या मंगेश दादा, आमचे एक डॅशिंग लय मोठे व्यक्तिमत्व आहेत. तर मंगेश दादा, कसा वाटतंय प्रवास तुम्हाला?
प्रवास हा खूप छान आहे. 10 वर्षाचा अनुभव आहे. 10 वर्षापासून पालखीचं पदयात्रा नावडे ते श्री क्षेत्र शिर्डी चालत असतो. बाबांच्या कृपेने आजचा हा चौथ्या दिवसाचा प्रवास हा खूप चांगल्या प्रकारे चाललेला आहे. कुठल्याही प्रकारची तब्येतीला, शरीराला हानी झालेली नाही आहे. बाबांपुढे प्रार्थना असेल की येणारे आणखी 3 दिवस आहेत, त्या 3 दिवसामध्ये सुखरूप तुझ्या दरबारी घेऊन जा, एवढंच. बाकी आमचे मित्र
आहे ते बोलतील धीरज दादा.
Hi guys.
तर काय वाटतं दादा तुम्हाला, कसं वाटतं? 3 दिवस 4 दिवस असतो, चौथा दिवस कसा वाटतं तुम्हाला?
मला खूप बरं वाटतंय तुमच्यासारखे.
साईराम भावांनो, पालखी थांबलेली इथे नाश्त्याला. माझ्या मागे बघा पालखी आहे, इथं सगळी नाश्त्याला थांबल्यात. नाश्त्याला आज I think soup आहे, काहीतरी सूप, व्हेज सूप बनवले दादांनी. आणि आज व्हेज सूप सगळ्यांना एक वेगळाच नाश्ता असा दादांनी आणलेला आहे. तर आता आम्ही इथं नाश्ता करू आणि इथून थोडासा पुढे इथं आमची वस्तीचं ठिकाण आहे, तिथं आम्ही वस्तीच्या ठिकाणी जाऊ. इथून 4-5 किलोमीटर असेल I think, ते तुम्हाला दाखवतो. तर सूप दादांनी बनवलाय, प्रीतम दादा म्हात्रे. दादा, तुम्हाला रेसिपी बनवता म्हणजे कशी रेसिपी बनवता, कुठून शिकला काय?
धन्यवाद. मी युट्यूबवरून शिकलो. लहानपणापासून मला आवड होती काही ना काही पदार्थ बनवण्याची.
तर तुम्हाला कसं वाटतं या पालखीमध्ये सर्व आपले जे आहेत पदयात्री त्यांना सूप वगैरे असं वेगळा नाश्ता देऊन?
एकदम एकदम चांगला म्हणजे अनुभव आहे. म्हणजे एकदम असं एवढा समाधान वाटतं ना यांना काही खाण्यासाठी, काही बनवून देण्यासाठी एवढा समाधान वाटतं, एवढा चांगला वाटतं हा, दरवर्षी यांची खास बनवण्यासाठी आहे तुम्ही.
बनवून देण्यासाठी.
Thank you दादा, तुम्ही एवढा सूप वगैरे बनवला, वेगळा नाश्ता, त्यामुळं तुमचा खूप खूप आभार. तर इथे आपले बघू शकता सचिन दादा सूप पिताना.
टीव्ही दिसणार.
हा, टीव्हीत वगैरे सगळीकडे. ते मंगेश दादा, राजा भाऊ, सागर भाऊ इथे सगळे बसल्यात. हा आपला मामा. मामा, सूप कसा लागतं?
गरम गरम सूप.
हा, एक नंबर ना.
उचली माझी बांगडी बांगडी बांगडी, उचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
ओके. तर गाईज, आता आम्ही इथं जेवायला बसलो. जेवायला बसले बघा, हा मंगेश, हव्यादा आणि हा प्रथमेश. जेवायला बघा, मस्त जेवायला आहे. पालखीचा जेवायला बोलला ना, एक नंबर जेवायला लागतं. काय पण बोला तुम्ही, एकदा जेवून आणि येऊन बघा पालखीला, एक नंबर जेवायला असतं. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले मनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले मनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. गेल्या कारल्याचे डोंगराला बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला ना एक वीरा आईला आईला भेटल्या ना बाई माझ्या सासरी सासरी सासरी. तर गाईज, आम्ही आता इथं गोटी या ठिकाणी पोहोचलो. तिथं आम्ही लवकरच जागा घ्यायला यायला लागतं, माहिती आहे तुम्हाला पुढं, कारण की मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं तुम्हाला. लवकरच आलो आम्ही, जागा घेतली पुढं. नंतर जागा घेतल्यावर आम्ही आरती केली, त्यानंतर आम्ही जेवलो. आरती झाल्यावर लगेच जेवायला लागतं. जेवलो आणि आता जरा झोपतोय, कारण की उद्याचा पल्ला खूप मोठा आहे. त्यामुळे आजचा दिवस इथेच एंड आणि उद्याच्या दिवसाचा सुरुवात आपण उद्या करू सकाळी.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
साईमाई सकाळ सर्वांना. आता इथे सर्व आंघोळी करून, नाश्ता करायला गेले. नाश्ता म्हणजे सकाळचा चहा. तुम्हाला दाखवतो मी किती मोठी रांग लागली चहाला.
एकट्याने.
This is business. मंग्याने तीन घाले.
वाटणी चालू झाली, वाटणी चालू झाली.
एकच घाले ना तुझे.
राहू दे, राहू दे. गाईज, आता आम्ही इथं थांबलोय जरा नाश्त्याला मधीतच आणि आता आम्ही भेल खातोय. तुम्हाला दाखवतो आता भेल. ही बघा भेल. अविनाश पाटील, प्रथमेश अँड मंगेश दरेकर.
मंगेश शेठ.
मंगेश
भेल.
भेलवाला.
भेल भेल का भेल ले 20 रुपये भेल.
हा भेल.
20 का एक, 20 का एक.
साईराम भावांनो, आता आम्ही सगळ्यात पुढे आहोत, झेंड्याच्या पण पुढे आहोत. एवढं पुढे आहोत का आता आम्ही अर्धा एक तासात आमचा दुपारचा स्टे आहे जेवणाचा, तिथं आम्ही आता पोहोचू. कारण की आमचं जरा पाय बी दुखत होतं, त्यामुळे आम्ही पुढे बिढे निघालो आणि पुढं निघून आता आम्ही खूपच पुढं आलोय. डायरेक्ट आता आम्ही जाऊ लवकरच जेवणाच्या इथे, जरा आराम करू अगोदर जाऊन, म्हणजे कसं टेन्शन नाही. ओम साईराम सर्वांना. आता आम्ही तिथं आरती झाली, आरती झाल्यानंतर जेवलो आम्ही आणि जेवल्यानंतर आराम केला. आराम करून आता आम्ही निघालोय. तर मी तुम्हाला सांगायला आवडेल मला की प्रकाश दादा आहे, तो एवढं वेट घेऊन सुद्धा तो पहिल्या झेंड्यावर चालतो पुढे पुढे. मी त्याचं एक विशेष कौतुक करतोय, कारण की तो एवढं वेट घेऊन सुद्धा पहिल्या झेंड्यावर चालतोय. असा कोण चालत नाही जास्ती, पण त्यांनी हिंमत दाखवली. तर दादा, काय वाटतं, कसं वाटतं तुला?
भारी वाटतंय. <clears throat> आजचा पाचवा दिवस आहे, अजून कशात काय नाही माझ्या, फक्त संध्याकाळी दुखतं. संध्याकाळी भाऊ आहे माझा साई बंधू, तो माझी सेवा करतो. ओम साईराम.
ओम साईराम. बाबा की जय, साईनाथ महाराज की
शिर्डीला येईन साई तुझ्या शिर्डीला, शिर्डीला, शिर्डीला येईन. साई तुझ्या शिर्डीला, शिर्डीला, शिर्डीला येईन साई तुझ्या शिर्डीला.
काही आता आम्ही इथं थांबलेलो आणि इथं आम्हाला एक कुत्रा भेटला. साईबाबांचा श्वान म्हणून आमच्या सोबत आलेला आहे. त्याला आम्ही बिस्किट खाऊ घातला आणि इथं आम्ही जरा आता थोडा थांबलोय, आराम करतोय. आराम केल्यावर आता इथून निघू आम्ही नाश्त्याच्या ठिकाणी.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावणं.
तर गाईज, आता आम्ही पांढुर्ली या ठिकाणी पोहोचलोय. आमची इथं वस्ती आहे. आता जेवणाची सुरुवात झाली होईल. आरती झाल्यावर मी तुम्हाला दाखवेनच कसं काय ते.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
तर साईमय सकाळ सर्वांना. आता जाऊन आरती झाली आत्ताच सकाळ सकाळी आणि आता जाऊन मी जरा चहा पितो. आम्ही चहा पिऊ, त्यानंतर आम्ही इथून निघणार आहोत सिन्नर घाट. सिन्नर घाट चढायला. सिन्नर घाटावरून मी तुम्हाला डायरेक्ट दाखवतो किंवा मधील जमला तर मधीत पण दाखवतो तुम्हाला, शूट घेतो मी.
मी पाहिली पाहिली तुमची शिर्डी.
तर साईराम सर्वांना. आता आम्ही घाट चढून वरती आलोय. इथं आम्ही नाश्त्याला थांबलोय. एक कॅन्टीन आहे, चांगली सुंदर जागा आहे आणि इथं आम्ही आता नाश्त्याला थांबलोय. नाश्ता करून घेतो. नाश्ता करून झाल्यावर एक दादांची इंटरव्ह्यू, ते बोलले होते मला ब्लॉगमध्ये घे, तर त्यांची इंटरव्ह्यू आपण घेऊ. तर तुम्हाला दाखवतो त्यांची इंटरव्ह्यू लगेच. मी नाश्ता करून घेतो. आणि मी तुम्हाला एक दादाची इंटरव्ह्यू असं बोललेलो, दादाची इंटरव्ह्यू घेऊया. दादा, तुम्हाला कसं वाटतंय? एवढं वर्ष तुम्ही पालखीच्या सोबत असता, कायम पुढे असता, तुम्हाला कसं वाटतंय? काय अनुभव आहे तुमचा, सांगा जरा.
कसं मी घरनं जेव्हा निघतो तेव्हाच निर्णय करतो की पालखी सोबतच राहायचं. कसं आहे, 8 दिवस पालखी सोबत राहणं म्हणजे मला असं वाटतं की मी बाबांसोबत आहे आणि मी फक्त पालखी सोबतच नसतो, कारण की बाबांशी गप्पा पण मारत असतो आणि बाबांशी सांगत पण असतो का माझ्या हे सुख आहेत, हे दुःख आहेत. कारण की जे ते मी सांगेन तेव्हाच बाबा काहीतरी हे करतील ना. आणि आपण जेव्हा बाबांशी गप्पा मारू तेव्हाच बाबा आपल्याशी गप्पा मारतील.
बरोबर आहे दादा, बरोबर आहे. तर तुम्हाला पोरांचा कसा सपोर्ट असतो दरवर्षी असं, म्हणजे तुम्हाला एवढे वर्ष झाले तुम्ही येता, कसं काय वाटतं पोरांबद्दल, काय सांगता?
पोरांचं काय, पोरं ठीक आहेत. आपण जेव्हा सिटी वाजवतो तेव्हा पोरं उठतात, पालन करतात त्याचं.
करतात ना. ओम साईराम दादा. तर आता आम्ही पहिला झेंडा घेऊन पुढे पुढे चाललोय, कारण की जाम लोक दमली आणि तिथेच नाश्ता करून बसले आहेत. हे माझ्या सर्व सोबत दादा आहेत, बघू शकता तुम्ही. आम्ही आता पुढे चाललोय, कारण की पालखी लवकरात लवकर पोहोचायला पाहिजे, कारण की आजचा दिवस आहे ना तो खूप लांबचा पल्ला आहे, त्यामुळं आम्ही आता लवकर लवकर. साईराम भावांनो, आत्ताच मी जरा पालखी घेतलेली, कारण की बाबाच्या दरबारात चाललो आणि एवढं पदयात्रा करतो आपण, त्यामुळं पालखी घेणे सगळे आव्याचा जाऊन बोलला मला आणि पालखी घ्यायची माझी पण इच्छा होती. तर आता आम्ही जरा पालखीच्या थोडं मागे आहो आणि मी तुम्हाला एक विषय सांगू इच्छितो का, मी सध्याच्या मोबाईलमध्ये शूट करतोय ना तो भावाचा आहे प्रथमेश पाटील, त्यांनी खूप सपोर्ट केला. त्यांनी मला मोबाईल पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत तो मोबाईल देईन बोलला, तू बिंदा शूट कर, तुला सपोर्ट करीन बोलतो खूप. तर त्याला मी खूप म्हणजे खूप मनापासून आभार मानतो त्याचं. साईराम, आत्ताच आम्ही आता सिन्नर शहरामध्ये आलोय. आता आम्ही सध्या सिटीमध्ये आहोत. आता आम्ही गणेश मंदिर इथे खूप प्रसिद्ध आहे, तिथे आमची जरा पालखी चालली आहे गणेश मंदिर. आता आम्ही इथे गणेश मंदिरामध्ये पोहोचलो आणि हा तुम्हाला गणपती दाखवतो मी. आता आम्ही चालून खूप पुढे आलो गणेश मंदिरातून आणि पुढे जरा फलांची व्यवस्था केली होती दादांनी, तिथं आम्ही फळं खाल्ली. आता थोडा आराम सुद्धा केला. इथून आता थोडा लांब आहे जेवणाचं ठिकाण, त्यामुळे आम्ही आता इथून लगेच निघतोय. जास्त काय बोलत नाही आणि जास्त काही दाखवत नाही. इथून डायरेक्ट जेवणाच्या ठिकाणी आता जायचंय. तर गाईज, आता आम्ही इथं जेवणाच्या ठिकाणी पोहोचलोय आणि इथे बघा, आम्ही पुढे आलोय. दादा, कसं वाटलं तुम्हाला पुढे येऊन? जरा आराम करायला मिळतो ना?
आराम एक नंबर भाई.
हा. तर
असं वाटतं शिर्डीलाच पोहोचलो आज.
तर आता आम्ही दुपारची वस्तीच्या ठिकाणी आम्ही पोहोचलोय जेवायला. आता जरा आराम करू आणि मग जेवू.
ही दाल, मुंगाची दाल, बैंगन फ्राय, गुलाबजामुन, पापड, लोणचा.
तर साईराम सर्वांना. आता आम्ही जेवून निघालो. आम्हाला निघून खूप वेळ झाला. आम्ही काहीतरी 2-3 किलोमीटर पुढं आलोय आणि आता थोडा पुढं लगेच स्टॉप आहे आमचा थोडा फलांचा. तिथं फळं देत आहेत वाटतं. I think काहीतरी नाश्ता आहे, मला माहीत नाही नक्की. जाऊन बघूया आपण नक्की काय आहे तिथं. इथं मी पोहोचलो आणि इथं फ्रुटी आहे, सर्वांना फ्रुटी दिल्या. बघा, मंगेश फ्रुटी पितोय. सॉरी, हॅपी हॅपी आहे ती. ए मंग्या, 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 उठ, लस्सी. साईराम भावांनो, आता चालून चालून खूप दमलो मी. आता जाम वेळ झाला आम्ही चालतोय. आम्हाला इथं आता गजेंद्र दादा भेटलेत. इथे त्यांनी स्टॉप घेतलाय.
थोड्याच दिवसात ओपनिंग आहे, तर कृपा करून सर्वांना विनंती आहे, आम्ही 15 तारखेनंतर आम्ही फ्री होणार आहोत, तर 16 तारखेला आपण संध्याकाळी ओपनिंग करणार आहोत. कोणताही वायर आणि तुम्हाला काय लागलं तारा बिरा कंपाऊंड मारायला घराला वगैरे, तर तुम्ही येऊ शकता. धन्यवाद, धन्यवाद.
दादानी खूप आम्हाला सपोर्ट केला एवढा 4-5 दिवस, कारण की सर्वांना जेवढ्या जणांना काही दुखापत किंवा काय झालं तर दादांनी एवढं सपोर्ट केलाय, तर जाम त्यांचं मनापासून आभार मानतो मी. Thank you दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
साई भावांनो, आता आम्ही इथं स्टॉप घेतलाय, पालखी थांबली आहे आणि माझ्या सोबतीला माझे सगळे मित्र आहेत, तुम्ही बघू शकता.
साईराम.
ओम साईराम. सगळे मित्र आहेत माझ्यासोबत. आम्ही जाम दमलो, आम्ही खूप वेळ चाललो, चालून चालून आम्हाला कंटाळा आला, त्यामुळे पालखी पण थांबवली आणि सगळ्यांना आराम करायसाठी पालखी थांबवली आहे. इथं पण थांबले आणि पुढं पण थांबेल. पुढं चहा प्यायला थांबेल, I think नाश्ता असेल पुढं चहा, नंतर त्यानंतर डायरेक्ट स्टॉपवर. इथून 7-8 किलोमीटर अजून चालायचं आहे, त्यामुळे मी डायरेक्ट तिकडे जातो, शूट घेतो किंवा मध्ये घेतला तर घेतो. फायनली आता आम्ही चहाच्या इथं पोहोचलो, जाम दमलो. बघा, चहा आहे आणि बिस्किट आहेत आणि इथं आपला डीजेचा सेटअप चालू झालेला आहे आणि ही पालखी. आता फायनली चहाच्या इथं पोहोचलो आम्ही, चहा पितोय आणि इथनं निघू लगेच पुढच्या स्टॉपच्या इथे.
गाईज, आता आम्ही चाललोय आमच्या बॅगी बघायला. बॅगीच भेटत नाही. ते येल्लो कलरच्या मांग्याने अक्काल घालवले.
अक्कल घालवली सगळी.
येल्लो येल्लो करून त्याला येल्लो पण नाही समजत.
त्याला फोन करून नावा सांगून पण तो
नावा सांगू पण त्याला रोहिणचं नाव माहित नाही अजून. हा आता बोलायचा ना आपला दिप्या भाई, दिप्या भाई मुस्काटलेला कसा तरी आणले त्याला बाबा.
गाडीचे पोरं गेलो आवड करून बॅगींसाठी.
एकदाची.
बाहेर मग आता आहे जरा इथं 500 मीटर वर चालता चालता.
चांगला पाय मग गप बसलो. सावकाश सावकाश.
धरून बांधून चालवले, आता जायला लागेल काय इथं नाही झोपायचा. साईराम सर्वांना. आम्ही पांगरी या ठिकाणी वस्तीच्या ठिकाणी आमचा इथे आम्ही पोहोचलो. आरती वगैरे झाली, जेवण पण झालं. मी आल्या आल्या झोपलो, त्यामुळे मी शूट केला नाही. आणि आता पण मला जरा बरं वाटत नाही आहे, त्यामुळे मी लगेच झोपतोय. आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय, कारण की उद्या एक दिवसाचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या एक दिवसाचा स्पेशल ब्लॉग आहे, त्यामुळं आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. ओम साईराम.
तुझ्या शिर्डीला, शिर्डीला, शिर्डीला येईन साई, तुझ्या शिर्डीला, शिर्डीला, शिर्डीला.